बातमी आहे मुख्यमंत्री शिंदे आणि संजय राऊत यांच्यातल्या कलगीतुऱ्याची. मुख्यमंत्री शिंदे आणि संजय राऊत यांच्या दाढीवरून आता वारप्रहार सुरू झालेत. दाढीनं काडी फिरवली तर तुमची लंका खाक होईल असा इशारा शिंदेंनी दिला होता. त्यावर राऊतांनी प्रत्युत्तर दिले. दाढी रावणाला होती, रामाला नाही, आम्ही सगळे हनुमान आहोत असंही राऊतांनी म्हटलंय.
काय दाढी खेचून आणली असती, ही का हलकी आहे का दाढी एवढी? दाढीनी जर काय काडी फिरवली तर तुमची उरली सुरली लंका पण जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझ्या नादाला लागू नका. मी कुणालाही आडवा जात नाही, परंतु मला आडवा आलं तर मी सोडतही नाही, कारण बाळासाहेबांची आणि दिघे साहेबांची शिकवण आपल्याला आहे.
नाही, लंका त्यांचीच आहे, आम्ही हनुमान आहोत सगळे. लंका ही रावणाची जळते, त्यांना माहीत नाही. हा, रामाला दाढी नव्हती, दाढी रावणाला होती. त्यांना रामायण वाचावं लागेल, त्यांना महाभारत वाचावं लागेल. मुळात दिल्लीचीच लंका जळते. लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही ज्या लंकेत गेलेला आहात ना, ती लंकाच आम्ही जाळतो आहोत. तर तुमचं काय होणार? हे दाढीबिडीच्या गोष्टी आम्हाला सांगू नका.